हॅलो, स्टेडियम पशी या, स्टेडियम पशी. हा, गेटला या, इथंच पकडलंय. या, या झेंडा घेऊन या, पट्ट्या वगैरे घेऊन. हा. हॅलो.
मला तिथं नाही काय काय करा तिथनं उचला की तुम्ही
आम्हाला न गावचं तिथं गेला असतं तरी बरं झालं असतं.
मला एक सांगा,
आमची अडचण आहे.
हॅलो, स्टेडियम पशी या, स्टेडियम पशी, इथंच पकडलंय.
तुम्ही उचला की मला नाही एवढं
हा, या लवकर लवकर.
येतो ना, येतो इथं रोडला, इथं येतो बरं रोडला, इथं अलीकडे, तिकडे पण नाही, इथं इथं थोडं तरी ऐका राव तुम्ही. नाही मग मी बघू ती मी गावची शेवट नाही. तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला कॉपरेट करतो, तुम्ही मला कॉपरेट करा. मी चुकीचं नाही, तुम्हाला मी आधीच सांगतो, मला चुकीचं काय करायचं पण नाही. तुम्ही कॉपरेट मला नाही केलं तर मग मला पण वेगळं. आणि मी मला नेलं तरी बाकीचे आंदोलन करणारच आहे. महाराष्ट्रात आंदोलन होती उगं विनाकारण. म्हणजे मी आता प्रामाणिक मत आहे तुम्हाला. मी काय 2 मिनिटं तिथं घोषणाबाजी करेन आणि बाहेर तुम्ही नाही मला, मी काय म्हणत नाही तुम्हाला की मला देऊ नका. वेगळा विषय काय, तुम्ही फक्त वाढवू नका. माझं म्हणणं आहे. जे आई आहे, मी स्पष्ट आहे, मी चुकीचं काय करणार नाही. ही मला मी सांगणार आहे. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं, ह्याच्या आधी पण फोन आता इथं हजार फोन करायला लागले, काय करायचं?
बाहेर घ्या, तिकडं बाहेर घ्या.
ऐका की लोक थांबलेले आहेत तिथं, तिथं कालवा होईल विनाकारण.
इथं तुमची सगळी लोक बोलवा.
मी तिथं स्टँड पशी येत नाही, मी इथं थांबतो रोडला, आमच्या जागेत, सातबाऱ्याच्या जागेत, जो सातबारा आमच्या नावावर आहे त्या जागेत थांबतो बस. माझ्या जागेत थांबायला कोण मला अडवणार आहे?
हे जावा ना बाबा, हे जावा प्लीज, जावा.
सातबारे उतारायच्या जागेत थांबवायला मला कोण अडवणार आहे? कोणच अडवू शकत नाही. ऑनलाईन सातबारे उतार आहेत, चालू उतार आहेत आमचे, बंद नाहीत. ST stand बेकायदेशीर बांधलंय, आम्ही नाही बेकायदेशीर, अजित दादांनी बेकायदेशीर बांधलंय.
आम्हाला तुमचं सगळं बंद
नाही नाही नाही.
मी चुकीचं काय करत नाही. मी लिगली पाठपुरावा केलेला आहे. मी कधीपासून लढतोय, लढतोय का नाही लढतोय मला सांगा. माझ्याकडून काय कोपरेट झालं नाही तुम्हाला सांगा.
तुला आमच्याकडे कधी तुला कधी आली तुला
नाही की मग आता पण करू नका, माझी विनंती. मी ऐका की मी काय करणार,
तुला विनंती आहे की
आजची गोष्ट
सीएम येणारच नाही विषय.
येणार आहे का आता?
कधी येणार आहे?
येणार आहे आता.
मग येऊ दे की, आमच्या भावना पोचते की ते आमच्यासाठी बसतात.
हे ही नाही ना, प्रक्रिया नाही ना बरोबर.
इथं बोला, इथं तिथं काय सीएम आहे होय?
अरे मग तुम्ही तिथे येणार नाही, ते तिथे येणार आहे तुम्ही.
तिकडे मी येणार आहे का? मी सीएम पशी येणार आहे का तिकडे? नाही येणार. सीएमचा विषयच नाही काय.
काय
मी कायदा तोडणार नाही.
नाही मान्य आहे, पण
मी प्रामाणिकपणे सांगतोय, मी कायदा तोडणार नाही. मला कायदा तोडायचा नाही. हा,
करावं लागेल. पर्याय परवानगी पर्याय नाही, दुसरं काहीच पण आपण बोलणार.
पण असं की परवानगी नाकारलेलं मला काय आलंच नाही पत्र अजून. परवानगी नाकारली हे मलाच माहित नाही अजून.
काल आम्ही येऊन गेलो तुम्हाला द्यायला पत्र.
तिथं होता फोन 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 स्विच ऑफ होता काल
हा, मी गावाला गेलो.
हा, त्याचे
परत.
तर काय मला मला तिथं आंदोलन करू द्या. मी संविधानाची चौकट कोणतीही मोडणार नाही. संविधानाच्या चौकटीत मी आंदोलन करणार.
स्पष्ट आहे, त्यांनी नाकारलाय तर नाकारलाय. आता आम्हाला तिथे करता येत नाही. ते नाही लय फिरवण्यात अर्थ नाही. नाही तर नाही. आम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितले नाही, तुम्हाला करता येणार नाही, स्पष्ट सांगितलं त्यांनी.
तुला मी हात
तर तुम्ही इथं 2 मिनिटात पाहिजे काय
राईट?
इथं द्या एवढं तुम्हाला आम्ही
हॅलो,
मला आंदोलन करू द्या.
कॉपरेट बाबा, काय बोलायचं ते बोला.
मला
स्टेडियमच्या गेट पशीच पकडलंय.
कारण आता नाही तर नाही, त्याला पर्याय नाही, शेवटी यावंच लागणार आहे.
हो.
त्याला ऑप्शनच नाही.
हा बघू.
जा ना, गर्दी करू नका ना हो, जावा.
हा हा, नाही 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 नाही. हा हा,
आणि एखादी घोषणा जर माझ्याकडून माझ्या गुन्हा दाखल करा, मला अटक करा. काय अजून काय सांगू? तिथं काय बोलतोय मला सांग. माझ्या तुम्ही अटक करा. मी पळून जाणार कार्यकर्ता नाही,
नाही ना दादा, मला माहिती तुला कोण नाही
मी तसला कार्यकर्ता नाही.
म्हणत पण नाही.
पुढे येऊन लढणारा कार्यकर्ता, मी तसला बेकडा कार्यकर्ता नाही.
जा की बाहेर इथनं.
मी तुम्हाला कॉपरेट करतोय, मला आंदोलन करू द्या. आणि मी काय असं वगैरे करणार नाही. तुम्हाला वाटत असेल काळे झेंडे दाखवले असं काय करणार
हॅलो, कुठे आहे दाजी?
कालच
इथं आंदोलन करायच्या अगोदरच पकडलंय.
बरं, आतापर्यंत तुम्ही एवढे बसला, आम्ही तुम्हाला कधी उठवला का?
हा,
आणि तर नाही पण
सगळ्यांनाच पकडलंय.
जावा रे बाबा, जावा रे.
अहो आम्ही हाईड होतो आता, काय काय सांगू.
त्या मी संवैधानिक मार्गाचा संपला, परमिशन नाकारली रात्री.
हा, जाऊ द्याय नाही तिथनं.
आणि आतमध्ये मी येणार नाही, सोडणार पण नाही, मला तिथं जायचं
10-12 जण आहे आम्ही.
दिलंय ना आम्ही घरी त्यांच्या, ती घरी नव्हती, शोध घेतले ना आम्ही काल.
पण नाही. मी आमच्या जागेत, आमची जी सातबारा उताराची जागा आहे, महारवतनाची जागा आहे, जी अजितदादांनी लुटली त्या जागेत थांबून मी घोषणा देणार आहे की आमच्या जागा लुटल्यात बाबा, ही लोकशाही आहे, ही हुकुमशाही नाही, ही जागा आमची लुटली, ही सांगायची मला, ही सांगायची मला, बोलायचा अधिकार आहे.
तो पण आहे, आम्ही दोघं हाईड होतो, आम्हाला पकडलं त्यांनी ट्रॅप लावून. हो, नाही येणार कोण पण यांचं आता ते नाही का, कोणच येणार नाही. ऑनलाईन उद्घाटन आहे सगळं.
घेतो आमच्या अजून
देऊ का त्यांच्याकडे? वकील साहेब काय म्हणतात बघ रे, वकील साहेब काय म्हणतात बघ.
हॅलो हॅलो, चालू होतं आंदोलन करा, यांनी अडवले. हॅलो,
खिशात आहे त्याच्या, खिशात आहे, दे इकडे.
हे मला जा घरी.
चला मग घोषणा
गाडी द्यावं लागेल.
नाही ना, तुम्ही तुमच्याबरोबर चला, मला बेडी टाका मला, त्यात काय जाऊ. नाही नाही, मी पळून जाईल तुम्हाला वाटत नाही राव, मी कार्यकर्ता आहे, बेकारचोट कार्यकर्ता नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे आवाज दो, अरे आवाज दो,
विजय असो, विजय असो, जय भीम, जय भीम.
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे जमिनीचा मोबदला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
अरे अजित पवार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
अरे अजित पवार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
अरे दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
अरे हुकुमशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे जमिनीचा मोबदला दिलाच पाहिजे, अरे जमिनीचा मोबदला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.
जय भीम, जय भीम. चला की चल.
आपा मॅडमला कसं होतं मॅडम.
आहे ते काय?
ए, झेंडे घेऊन चला पोलीस स्टेशनला, झेंडे घेऊन चला, झेंडे घेऊन.